हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा shambhu's creation या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आपण इथे ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आणि ब्लाऊजवरून मापं घेऊन कटिंग कशी करायची, पेपर कटिंग, तर मी इथे सांगणार आहे. तर बघा, इथे मी हे ब्लाऊज घेतलं आहे. अशा प्रकारे कस्टमरनी ब्लाऊज दिलं आहे मापाला, त्यावरूनच आपण ब्लाऊजची मापे घेणार आहोत. तर हे बघा, असे हुक व्यवस्थित लावून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला कप पाहिजे, कारण आपण कप यामध्ये ठेवूनच मापे घेणार आहे. तर चला, अगोदर आपण ब्लाऊजला कोणते मापे पाहिजे ते लिहून घेऊ. तर अगोदर आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यावी लागणार आहे. तर इथे मी मापे लिहून घेते, ब्लाऊजची उंची, त्यानंतर शोल्डर, छाती, कमर, त्यानंतर shoulder to apex, apex to apex, पुढचा गळा, मागचा गळा, मागच्या गळ्याचा बेल्ट, त्यानंतर बाही, दंडघेर, तयार शोल्डर. ते एवढे मापे आपल्याला ब्लाऊजवरून घ्यायचे. तर मी तुम्हाला दाखवते कोणते ब्लाऊजवरून घ्यायचे आणि बाकी कोणते चार्टमधून घ्यायचे. तर चला, आता आपण ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे ते बघू. तर हे बघा, हे असे ब्लाऊज घेतले. त्यानंतर आपल्याला हे असे कफ्स घ्यायचे, हे आपल्याला असे आतमध्ये ठेवून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. बघा, इकडनं देखील अशा पद्धतीने कप ठेवून घ्यायचे. तर चला, अगोदर आपण ब्लाऊजची उंची घेणार आहोत. तर हे बघा, इथून जे शोल्डरची लाईन आहे आपली जी स्टिच केलेली, तिथं आपल्याला टेप ठेवायचा आहे. बघा अशा पद्धतीने. त्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने टेप ठेवून जे आतमध्ये कप ठेवला आहे तो पूर्ण कवर करून घ्यायचा आहे. तर या ब्लाऊजची उंची ती 13 इंच. तर हे बघा, पुन्हा एकदा मी घेऊन दाखवते अशा पद्धतीने. ते बघा, ब्लाऊजची उंची आहे 13. तर इथं मी लिहून घेते लगेच 13 ब्लाऊजची उंची. त्यानंतर आपण छातीचं माप घेणार आहे. तर हे बघ, अशा पद्धतीने इथे जी शिलाई आहे तिथं आपल्याला टेप ठेवायचा आहे. हे बघा, इथून अशा पद्धतीने इकडं चेक करायचं आहे बघा व्यवस्थित. किती येते? 14.5. पुन्हा एकदा घेते मी. इथं टेप असं व्यवस्थित ठेवायचं आहे आपल्याला. 14.5. तर आता हे पुढच्या साईडचं झालं, मागचं देखील सेम. तर 14.5 14.5 किती झाले? 29. तर आपले पूर्ण छातीचं माप किती आहे? 29. तर इथं असं लिहून घेते मी. त्यानंतर शोल्डर आपण चार्टवरून घेणार आहे, तरी मी तुम्हाला कसे शोल्डर घ्यायचे इथं देखील दाखवून देते कसे घ्यायचे. हे बघा, इथं जी शिलाई आहे इथं आपल्याला अशा प्रकारे टेप ठेवायचं आहे. त्यानंतर टेप जास्त असं टाईट नाही ठेवायचं आहे, लूजच ठेवायचं आहे, कारण आपली ब्लाऊजचा जो गळा असतो मागचा साईडचा तो असा गोल मान असते, त्यामुळे इथे थोडंसं असं असतं, त्यामुळे टेप असा थोडा असं ठेवायचा आहे. तर इथे किती येते हे शोल्डर, हे बघा अशा पद्धतीने गळा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर शोल्डरचं जे मेजरमेंट आहे ते घ्यायला काही अडचण येत असेल, तुम्ही चार्ट आहे आपल्याकडे त्या चार्टवर देखील घेऊ शकता, पण मी तुम्हाला इथं कसं शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे ते दाखवते. बघा अशा पद्धतीने ठेवायचं आहे टेप लूज आणि शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. किती आहे? 10 इंच. मी इथं घेत नाही आहे, मी चार्टवरूनच घेणार आहे. त्यानंतर पुढच्या गळ्याचं घ्यायचं आहे ते बघा इथं असं टेप ठेवायचं आहे. त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने आपला पुढचा गळा आहे 6 इंच. हे बघा अशा पद्धतीने टेप ठेवून इथं असं फोल्ड करून हे बघा अशा पद्धतीने पुढचा गळा आपला 6 इंच आहे, ते मी इथं लिहून घेते. त्यानंतर शोल्डर टू अपेक्सचं देखील माप घ्यायचं आहे, तर हे बघा इथं घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने ठेवून किती येतं आहे आपलं शोल्डर टू अपेक्स 8.5. तर हे बघा 8.5 लिहून घेते मी. त्यानंतर अपेक्स टू अपेक्सचं देखील माप घ्यायचं आहे, तर हे बघा इथून अशा पद्धतीने टेप ठेवायचं आहे शिलाईवर. हे बघा अशा पद्धतीने, तर किती येते? 6.5. हे बघा किती येते? 6.5. तर इथं अपेक्स टू अपेक्स देखील 6.5 लिहून घेते. त्यानंतर बाहीचं देखील घेऊन घेते. तर हे बघा इथून आपण बाही जॉईन केली, तिथं आपल्याला असं टेप ठेवायचं आहे अशा पद्धतीने. किती आहे? 8 इंच. त्यानंतर बाहीची लांबी आपली 8 इंच. हे बघा अशा पद्धतीने टेप ठेवून बाहीची लांबी 8 इंच. त्यानंतर दंडघेर देखील आपल्याला मोजायचं आहे. तर हे बघा इथं असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि इथून असं टेप ठेवून दंडघेर मोजायचं आहे. तर किती आहे? हे बघा 4.75 येतोय. किती? 4.75. तर दंडघेर पण लिहून घेते मी इथं.
त्यानंतर तयार शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला. तर याचा शोल्डर चेक करून घेते मी किती. तर हे बघा इथं किती आहे, 2.25 इंच आहे. किती तयार शोल्डर किती आहे, 2.25, 2.25. त्यानंतर आता आपलं काय राहिले, मागचा गळ्याचा बेल्ट. आता कप आपण काढून देखील घेऊ शकतो. हे बघा, आता बघा मागच्या गळ्याचं माप कसं घ्यायचं आहे आपल्याला. ब्लाऊज असंच ठेवायचं आहे. तर हे बघा, तर हा बेल्ट तुम्हाला किती तयार हवा आहे यावर आपण मागचा गळा डिसाईड करतो. तर हे बघा, हा बेल्ट मोजून घ्यायचा आहे इथून अशा प्रकारे. किती आहे, 3 इंचाचा तयार बेल्ट. तर इथे बेल्ट तयार 3 इंच असं लिहून घेते मी. त्यानंतर गळा देखील तुम्हाला मागच्या गळ्याचं माप घ्यायचं असेल तर तुम्ही बघा अशा पद्धतीने घेऊ शकता. इथून आपली जी शोल्डरची शिलाई आहे तिथं टेप ठेवायचा अशा पद्धतीने. हे बघा किती आलं, 9.5. पण मी तयार बेल्टचंच माप घेतलं आहे. आता आपले एवढे ब्लाऊजवरून मापे झाले. आता आपण कमरचं देखील माप घेणार आहे. तर कमरचं माप कसं घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने हे हुक आपल्याला काढून टाकायचे. त्यानंतर हे बघा इथं जी आपली आयपट्टी आहे ना, त्या आयपट्टी पूर्ण इथून नाही टेप ठेवायचा आहे. तर हे बघा इथं ठेवायचं आहे टेप, बघून घे मी कुठे ठेवते. हे बघा अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि असं आपल्याला कमरचं माप घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने पूर्ण कमर आपल्याला मोजून घ्यायची. तर किती येते, 24.5. हे बघा अशा पद्धतीने पुन्हा एकदा घेऊन दाखवते तुम्हाला मी. हे बघा असा टेप ठेवायचा आहे पूर्ण कमरला व्यवस्थित ठेवून आपल्याला कमरचं माप घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने किती येते, 24.5. तर कमर किती आहे आपली, 24.5. आता आपले एवढे मेजरमेंट झाले ब्लाऊजवरून. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्यानंतर मी तुम्हाला शोल्डर आपल्याला घेतलेलं नाही तर आपण शोल्डर चार्टवरून घेणार आहे. तर तुम्हाला मी इथे चार्ट दाखवते. तर बघा हे बघा हा रेंटल ब्लाऊज चार्ट आहे. तर याच्यावरून आपण शोल्डर घेणार आहे. तर आपली साईज कोणती येतात चेस्टची, तर आपली 29. तर आपली इथं 29 साईजचा चार म्हणजे नाही, तर 32ला तर किती आहे, 13.5. तर मग आपण शोल्डर कसं घेऊ शकतो, तर इथं 32ला 13.5 आहे. तर आपण शोल्डर म्हणजे शोल्डर जास्त कमी पण नाही घ्यायची, जास्ती पण नाही घ्यायची, कारण जास्ती घेतले ते खाली उतरतील आणि कमी घेतले तर जास्ती ब्लाऊज टाईट होईल. तर आपण इथे शोल्डर घेणार आहे 13 इंच. किती शोल्डर आपण किती घेणार आहे, 13 इंच.
समजलं? हे बघा, हा चार्ट आहे. या चार्टवरून तुम्हाला तुमच्या साईजनुसार इथं साईज आहे बघा, छातीची साईज आहे, याच्या साईजनुसार तुम्हाला इथं बघायचं आहे. वेस्टचं देखील माप दिलं आहे, म्हणजे कमरचं माप दिलं आहे, ब्लाऊजच्या उंचीचं माप दिलं आहे, शोल्डरचं देखील माप दिलं आहे, त्यानंतर शोल्डर टू अपेक्सचं पण दिलं आहे, अपेक्स टू अपेक्सचं पण दिलं आहे. यानुसार तुम्ही म्हणजे शोल्डरचं किंवा तुम्हाला कोणती पण अडचण यावरून देखील ब्लाऊज तुम्ही स्टिच करू शकता. तर हे बघा, आपण आता आपले सगळं मेजरमेंट तयार आहे. ब्लाऊजची उंची आपण शोल्डर फक्त म्हणजे रेंटल चार्ट बघून घेतला आहे, बाकी सर्व आपण ब्लाऊजवरूनच मापे घेतले. तर तुम्हाला देखील व्हिडिओ जर युजफुल वाटत असेल, तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया या पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण ह्याच <laughs> पुढच्या व्हिडिओमध्ये जे या ब्लाऊजवरून मापे घेतले ते या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग करणार आहे. तर चला, धन्यवाद.